नमस्कार, मी वैद्य अश्लेषा गोखले, Sanjivan veda चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय डोळ्यांची काळजी आपण कशी घ्यावी. आता डोळे म्हटल्यावरती खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आता बहुतांश काम जे आपण करतो ते सगळे कॉम्प्युटर रिलेटेड तरी आहेत किंवा कुठल्या ना कुठले तरी गॅजेट्स तरी आपण वापरतो. इतका अतिरिक्त वापर झाल्यामुळे डोळ्यांवर येणारा ताण हा खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. डोळे म्हटल्यावरती तुम्ही विचार करा, तुम्ही डोळे असे असे मिचकवता का? बऱ्याचदा आपण कॉम्प्युटरवर एक टक बघत राहतो आणि आपण डोळे ब्लिंक करायचे असतात हेच मुळी विसरून जातो. डोळे ब्लिंक केल्यामुळे एक फायदा काय होत असतो माहिती आहे, की डोळ्यांमध्ये आतमधून जे आपण म्हणतो ना टिअर ग्रंथी, म्हणजे डोळ्यामध्ये जे पाणी तयार होण्याचं जे काम असतं ना ते ब्लिंक केल्यामुळे वाढत असतं. पण आपण जर ब्लिंक करायचंच विसरलो तर डोळ्यामधले कोरडेपणा वाढत जाणार आहे. म्हणून आजकाल तुम्ही ऐकत असाल बऱ्याचदा ड्रायनेस ऑफ आईज हे कंप्लेंट वाढलेले आहेत. आता खूप डॉक्टर्स तुम्हाला ॲडवाईस करत असतील की तुम्ही अँटी ग्लेअर काहीतरी चष्मा वापरा, कॉम्प्युटरच्या स्क्रीनसमोर बसणार असाल जास्त वेळ तर तुम्ही काहीतरी मध्ये चष्मा किंवा अँटी ग्लेअर असं काहीतरी वापरत जा. आता मी तुम्हाला असं सांगेन, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं सुद्धा तुम्ही डोळ्यांची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकता. डोळ्यांना येणारा थकवा पण तुम्ही करू कमी करू शकताय. आता डोळ्यांची काळजी घ्यायची म्हणजे काय घ्यायची आहे? आता तुम्ही जर सात ते आठ तास कंटिन्यू काम करत असाल तर त्या सात आठ तासांमध्ये तुम्ही डोळ्या किती वेळा ब्लिंक करताय याच्याकडे लक्ष द्या. एक तासाने तुम्ही कॉम्प्युटरच्या कामावरून उठायला पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल आपण पूर्वीच्या काळात काय करायचो, हाताचे घर्षण करायचो आणि ते डोळ्यांवर लावायचो. त्याच्याने जे काही वॉर्मथ आपल्या डोळ्यांना मिळत असते त्यांनी डोळ्यांना खूप बरं वाटतं. म्हणजे हे जे छोटे छोटे उपाय आहे हे तुम्ही अधेमध्ये करत राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही डोळ्यांसाठी गुलाबाचं पाणी म्हणजे रोज वॉटर जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतं ते डोळ्यांसाठी वेगळं असं मिळत असतं, तर ते तुम्ही नक्की वापरू शकताय. वापरण्याची पद्धत म्हणजे तुम्ही गुलाबाच्या पाण्यामध्ये कापूस भिजवा आणि ते कापूस डोळ्यांवर तुम्ही ठेवून एक पाच मिनिटं झोपा. त्याच्यामुळे मिळणारा थंडावा खूप चांगला असतो. आम्ही ह्याच्यासाठी इवन नस्य पण सांगितलेलं आहे. डोळ्यांच्या विकारांसाठी तुम्ही नाकामध्ये तेल पण सोडू शकताय, कारण नाकामध्ये तेल सोडणं म्हणजे तुमच्या पाच इंद्रियांवर काम करत असतात. पाच इंद्रियामध्ये सगळे आले, तुमचे कान, नाक, घसा, अगदी केसपासून सगळ्या गोष्टी आल्या. म्हणजे नाकात तेल सोडणं किंवा तूप सोडणं हे सुद्धा डोळ्यांसाठी हितकर आहे. अजून एक उपाय मी तुम्हाला जरूर सांगेन, त्रिफळाचा काढा तयार करा, रात्री तयार करा, गाळून ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी तुम्ही डोळे स्वच्छ धुवा.
हा एक त्रिफळाचा उपयोग करू शकताय. किंवा दुसरा उपयोग, तुमच्या सर्वांजवळ जर I cup असेल तर त्रिफळा काढा जो तुम्ही तयार करणार तो त्या आय कपमध्ये घ्या आणि डोळ्यांची उघडझाप त्याच्यामध्ये करा. असं पन्नास वेळा तरी उघडझाप करा. आता मी आता तुम्हाला ब्लिंक करण्याचं महत्त्व तर सांगितलंच आहे की नाही. मग तुम्ही जेव्हा ब्लिंक तुम्ही त्या काढ्यामध्ये करणार आहात की नाही, त्याच्यामुळे तो काढा आतमध्ये शोषला जाणार आहे. म्हणजे त्रिफळाचं औषध तुमच्या डोळ्यांपर्यंत आतपर्यंत पोचणार आहे. त्यामुळे डोळ्यांना जो थंडावा पाहिजे, डोळ्यांसाठी जो विकार उत्पन्न होणार आहे, या सगळ्या गोष्टींपासून आपण डोळ्याचं संरक्षण करू शकतो. म्हणजे तुम्ही डोळ्यांची काळजी घ्यायची झाली तर तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे नाकात तेल सोडणं, तूप सोडणं, डोळ्यांवरती तुम्ही इवन दुधावरची घडी ठेवणं, म्हणजे आधी पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती असेल डोळे आले असं म्हणायचे आणि कापसाची घडी दुधात भिजवून थंड दुधाची घडी डोळ्यांवर ठेवायची, त्याच्याने सुद्धा तुम्हाला डोळ्यांना थंडावा मिळतो. त्रिफळा काढा, गुलाब पाणी, दूध या सगळ्याचा वापर तुम्ही करू शकताय. अजून एक छान उपाय आहे, रात्री झोपताना तळपायांना तेल लावून झोपा. म्हणजे आम्ही सांगितलं की पादाभ्यंग, काशाच्या वाटीने तेल लावणं हे तुम्ही ऐकलंच असेल की नाही. काशाच्या वाटीने तेल लावल्याने डोळ्यांना खूप थंडावा मिळतो, कारण सर्वात जास्त पित्त शमन करणारी जर गोष्ट असेल शरीरात ती म्हणजे पादाभ्यंग आहे. त्याच्यामुळे शरीरात साठणारी जी उष्णता आहे त्याचं प्रमाण खूप कमी होतो, तर डोळ्यांची आग होत असते ते पण कमी होतं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आत्ताच्या डिजिटल वर्ल्डमध्ये तुम्हाला डोळ्यांची काळजी घेणं हे सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे. सर्वांनी मिळून तुम्ही डोळ्यांची काळजी जरूर घ्या. हां, सर्वात प्रथम लहान मुलांचं, लहान मुलंसुद्धा आजकाल गॅजेट्स खूप जास्त वापरतायत, त्याकडे जरूर लक्ष द्या. एकटक गेम खेळतात, एकटक गोष्टी बघत बसतात, मग जर त्यांचंच जर ब्लिंकिंग कमी झालं तर खूप लहानपणापासून डोळ्यांचे विकार सुरू होणार आहेत. पुढे जाऊन लवकरच अंधत्व याला वेळ लागणार नाही. पण एवढे सगळे उपाय करून सुद्धा काही वेळेला असं होतं की आपल्याला कारण सापडत नसतं की काय असेल बाबा डोळ्यांना त्रास, आपण सगळे उपाय करतोय तरी काही होत नाहीये. मग त्यामागे काही शारीरिक कारणं पण असू शकतात, जसे की डायबिटीस आहे एखाद्याला, त्याच्यामुळे होणारा त्रास, किंवा मोतीबिंदू झालाय त्याच्यामुळे होणारा त्रास, असे विविध डोळ्यांचे विकार सुद्धा आहेत जे आपल्याला प्रॉपर डोळे चेक करूनच कळणार आहे. आता डोळे चेक केल्यावर डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन योग्य सल्ल्यानेच डोळ्यांसाठी औषधं घ्या. स्वतःहून डोळ्यांचे उपचार करायला जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा अवयव जर असेल तर डोळे आहेत. डोळे चांगले असतील तर तुम्ही सर्व गोष्टी छानपैकी करू शकाल. सर्वांनी मिळून डोळ्यांचा उपचार समजू समजला असेलच. आता हा उपचार तुम्ही सर्वांना सांगा आणि स्वतः पण नक्की त्याचा उपयोग करा. धन्यवाद.